नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जबरदस्त टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी उतरवलेली संतोष अण्णा आगोणे त्याचबरोबर शिवाभाऊ आगोणे यांची. तुम्ही बघू शकता, जबरदस्त क्वालिटीमध्ये तुम्हाला डबल हड्डी शेळ्या पाहायला भेटणार आहे. टोटली गाबणी शेळ्या मित्रांनो बांधलेल्या आहेत. तुम्ही क्वालिटी एकदा बघा, खाली गड्डे वगैरे बघा मित्रांनो, कासी वगैरे जबरदस्त लागलेले आहेत. फुल म्हशीचं माप आहे मित्रांनो शेळींना, उंच पूर्ण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि पहिलं दुसरं तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटलं. आता ही संपूर्ण दावणी तर बांधलेली, याच्या व्यतिरिक्त इकडे पण तुम्हाला माल बघायला भेटणार आहे. टोटल शेळ्या इकडे चढताय, फडकर पाटी पण असणार आहेत. बाबा भाऊ नमस्कार, किती माप?
नमस्कार काका, माप हे साठ शेळ्या आहे.
साठ शेळ्या आहे.
हो, बावीस गाबनं बांधले, अजून आठ आठ दहा तिकडे निघतील.
बरं, त्याच्यामध्ये गाबणी किती? बा तिकडे अजून आठ येतील. दावण कमी पडले, बरोबर, दावण वगैरे कमी पडलेली.
हो, दोन चार जण गेले.
मित्रांनो, टोटली शेळींच्या अंगावरचे केस कातरून नवीन केस आलेले आहेत, चमक नवीन आलेली तुम्ही बघू शकतात. माप वगैरे एकच नंबर, उंच पूर्ण माप आहे. फक्त दोन शेळ्या राहिल्या त्यांचे केस कातरण्याचे बाकी होते, बाकी सगळ्या शेळींचे केस कातरलेले आहेत.
पाऊस पावसामुळे शेळ्या कातराच्या राहून गेल्या या. पाऊस चालू झाल्यामुळे आता पण तिकडे हो, या या.
हो हो, तर मला काशी वगैरे दाखवा थोडं शेड. चला मित्रांनो, पावर दाखवतो तुम्हाला काठेवाडी शेळींचा. जबरदस्त क्वालिटीमध्ये खरेदी केलेली शिवाभाऊ आगोणे व संतोष अण्णा आगोणे यांनी.
एकच
हे बघा मित्रांनो, ह्या शेळींचा व्हिडिओ गुजरातमधला आलेला नाही आहे, कारण की रात्रीच्या शेळ्या खरेदी झालेल्या आहेत त्याच्यामुळे.
रात्री घेतलं काका दादा या पण
म्हणून तुम्हाला आता डायरेक्ट दाखवतोय गा म्हणजे स्पॉटवरती तुमच्या पाहायला भेटणार आहे. इथं बघा, चाळीसगावमध्ये गाडी उतरलेली आहे.
एकच नंबर आहे.
जर तुम्हाला घ्यायचं असेल तर एवढं आज उद्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. जबरदस्त क्वालिटीमध्ये डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, फुल चमकच्या गाबणी शेळ्या आहे मित्रांनो. दोन दोन तीन तीन पिल्ले काढतील अशा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला इकडं घ्यायला भेटणार आहेत. ही बघा क्वालिटी वगैरे, ही थोडी कच्ची आहे.
माप केवढं आहे हे बाई, कोणती शेळी
हो, माप वगैरे उंच पूर्ण. आता बघा इथं कसं आहे, थोडं खालवर आहे, वर दूर आहे, हा खाल दूर आहे, त्याच्यामध्ये काही शेळ्या खाली उभ्या आहेत, पण माप वगैरे चांगलं आहे.
सारखं माप आहे,
हे बघा, बघू द्या काशी वगैरे व्यवस्थित बघू द्या. हे बघा क्वालिटी वगैरे. हे बघा मित्रांनो, मांडीवरती, मांडीवर म्हणजे चार पाच दिवसात जनेल अशी. बघा एकच नंबर. हे पण बघा इकडे, ही बघा परत बघा क्वालिटी.
मस्त आहे गोटी, एकदम नरम आहे.
हो,
दोघी एकच घरचे आहे.
हे बघा, अगदी म्हणजे पहिल्या वेतातली मित्रांनो ती.
पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या. ही बघ पाट लागायची अजून,
ही बघा पाटी पण बरोबर.
ही बी लागायची अजून कच्ची आहे.
हो बघा मित्रांनो क्वालिटी. मित्रांनो क्वालिटी एकच नंबर खरेदी केलेली.
रेट आहे आकाश दादा.
जर समजा गुजरातमधून खरेदीचा व्हिडिओ पडला असता तर अजून जास्त म्हणजे आता पण तुम्हाला शेळ्या दिसल्या पण नसत्या इथे.
कस्टमर आला असता आकाश दादा, व्हिडिओ पाहिला.
हां, शेळ्या दिसल्या पण नसत्या, पण त्यांचा व्हिडिओच पडला नाही की गाडी येणार आहे काय असं, त्याच्यामुळे तुम्हाला इथे शेळ्या पाहायला भेटताय.
ही पाट बघ, पहिल्या जाप्यात गाभण.
तर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही लवकरात लवकर खरेदी करू शकता मित्रांनो.
ही पण पहिल्या जाप्यात आकाश दादा. हे बघ,
हे बघा पहिल्या वेतामध्ये ही क्वालिटी बघा मित्रांनो, एवढी मोठं माप पहिल्या वेतामध्ये बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे हे बघा, हे पण पहिल्या अजून गड्डा पण लावलेला नाही अंडी.
ही पण गाभण आहे पहिल्या येतात.
हे बघा हे पण माप बघा केवढं आहे.
ही मग
तिच्या शाळेत दोघी बाटा.
हिच्या दोघी पाठी या.
हिच्या पाठी दोघी. हा, हे बघा मित्रांनो, हिच्या पाठी त्या दोघी पाठी एक शिक्का बघा.
हो, एकच शिक्का एक सारख्या डायरेक्ट. ठीक, हाईट बी पाहून घ्या त्यांची, एकच नंबर आहे.
हो, एक सारख्यात बघा. बरोबर. हे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. तुम्हाला चेहरा पट्टी दाखवतो मी अजून.
चेहरा पट्टी एक बी निब्बर नाही,
हां, हे बघा, हिच्या दोघी पाठी द्या.
सुपर क्वालिटी एकदम. हो,
हे बघा क्वालिटी एकच सारखं मित्रांनो.
ही पाटी ना हिची वाली, ती तिकडे तीन नंबरला चार नंबरला बांधली.
अच्छा, हे बघा.
ही बाई हिची वाली पाटी, हिची वाली एकच गरज आहे या पाठी शेळ्या.
हो, हिची पाट ही आहे. बरोबर, एकदम चमकच्या शेळ्या आहे मित्रांनो, क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
हो,
हे बघा, पहिलं दुसरं तिसरं, पहिलं दुसरं तिसरं एवढंच मित्रांनो. चौथ्या वेतातली एक पण तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. पहिलं दुसरं तिसऱ्यामध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. टोटल कितीचं माप आहे शेड आपल्यापाशी?
टोटल पंचावन्न साठ शेळ्या नका दादा.
पंचावन्न साठ शेळ्या,
पाच पाटी त्याच्या, दहा पाटी त्याच्यात पन्नास शेळ्या आहे.
पन्नास शेळ्या, दहा पाटी. आणि मेंढ्या किती आहेत?
मेंढ्या आल्या त्या मेंढ्या विकल्या,
मेंढ्या विकल्या. बरं, दहा मेंढ्या आता विकल्या गेल्या.
दहा मेंढ्या त्या विकल्या.
चालतं, ठीक आहे. मला सोडून सोडून दाखवा माप आता. मित्रांनो, आता तुम्हाला एक एक शेळी मी सोडून दाखवतो. आता दावणीपेक्षा इथं बघा, तुमच्या लक्षात येईल.
बघा हाईट, बघा हाईट,
हां, हाईट बघा. हां, का सुचको.
बघा. हे बघा म्हैस, एकच नंबर
हो, हे बघा, बरोबर. हे अशी पुढे घ्या. हे बघा, हा जोडा बघा मित्रांनो, एकदम एकदम जबरदस्त हाईट आहे मित्रांनो.
लेट थोडी
हां, दुसऱ्या हातात आहे फक्त.
क्वालिटी बघा. आकाश दादा, क्वालिटी
मापा ही बा आकाश घागर एकदम
हो, मापलं काहीतरी माप आहे मित्रांनो. जबरदस्त उंच पूर्ण शेळ्या या. हे बघा, हे बघा, लांब या उंच तुम्ही पाहू शकता शेळ्या. एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या.
मापा कमर एवढं डायरेक्ट लागते वगैरे.
हो, हे बघा, माप कुठं चाललंय बघा.
आकाश दोन फोटो काढून जा.
हो हो, फोटो काढून घेतो. हां, नाही नाही,
परत परत येणार नाही भाऊया, झालं काम आता.
हे बघा मित्रांनो, आता जंगलामध्ये देखील माल क्वालिटीचा भेटत नाहीये.
एवढी आहे
खूप शोधून शोधून काढावा लागतोय. मग रात्रीचे सौदे होता किंवा कसे होता. आता आठ आठ दहा दहा दिवस कंपल्सरी लागतात प्रत्येक व्यापाऱ्याला चांगल्या क्वालिटीसाठी. हे बघा, खराब माल हलका माल भरपूर भेटेल मित्रांनो, पण ही जी क्वालिटी, ही क्वालिटीसाठी पैसे ओतावं लागेल. पैसे तर सोडा, पण टाइम पण तेवढा द्यावा लागणार आहे. खूप फिरून पण ही क्वालिटी जंगलामध्ये भेटत नाही. ही बघा क्वालिटी. आता तर असा विषय होऊन गेला व्यापाऱ्यांचा पण, पैसे लागू दे किती पैसे होतो आम्ही, पण बा जंगलामध्ये माल निघाला पाय.
या इकडं.
हे बघा, चमकचा क्वालिटीचा बघा.
गुळच्या वेळ्या
हे बघा, एकदम क्वालिटीच्या शेड आहे मित्रांनो. क्वालिटी बोलता येईल क्वालिटी.
हे बा आकाश.
हे बघा घागरी बघा खाली, एक नंबर क्वालिटी. ती पण बघा. बरोबर, घ्या फिरावा. या तिसऱ्या वेतातल्या मित्रांनो बघा, एकच नंबर. दोन दोन पिल्ले असे मोठे पिल्ले, दोन दोन पिल्ले असे शेळ्या, आणि दोन पिल्ले मन मोकळे पाजतील एवढं दूध मित्रांनो शेळींना असतात. तुम्ही दोनच्या वेळी चार पिल्ले पाजले तरी पिल्ले जबरदस्त बनतात.
नाही का
हे बघा, हे पण बघा, एक से बडकर एक मित्रांनो, एकही शेळी हलकी दिसणार नाही तुम्हाला.
बघा बस.
सगळ्या तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या बांधून दाखवलेल्या आहेत. या बघा,
चमक बघा शेळीवर चमक.
हो एक नंबर चमक आहे शेट. आता अंगावरचे केस कातरून परत वापस आलेले आहेत. तुम्हाला काय आता सहा नऊ महिना केस कातरायचं काम नाही. हे बघा, सध्या आमच्या भागामध्ये चालू आहे कापूस खाऊ घालणं चालू आहे. आता इथून पुढे मित्रांनो शेळ्या अजून भारी बनतील, कापसं खातील, त्याच्यानंतर जे तूर मूंग उडीद ह्या जे गोष्टी निघतील या खाल्ल्यानंतर अजून चांगल्या शेळ्या बनतील. आज पावसाचा टाईम होता त्याच्यामुळे शेळ्या थोड्या ह्या होत्या, आता जास्त भारी शेळ्या बनतील अजून. बघा ही बघा क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी.
पहिल्या दुसऱ्या मध्ये आका गीता सीता.
हो एकच नंबर क्वालिटी.
हे बघा आकाश दादा,
हो
इसको बोलते पावर.
हे बघा,
बघा वस्तू.
बघा मित्रांनो खाली पावर बघा, खाली बघा कशी मटके लागलेत. एक नंबर क्वालिटी. फिरवाश. हे बघा पूर्ण दावण तुम्हाला मित्रांनो सोडून सोडून दाखवतो, एक एक दोन दोन शेळी तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो हे बघा, जर हा व्हिडिओ जर गुजरातमधून सुटला असता ना तर आता तुम्हाला इथं पब्लिकच पब्लिक दिसली असती, कारण की क्वालिटी एवढी भारी आहे मित्रांनो. पण गुजरातमधला व्हिडिओ न सुटता, कारण की रात्रीचे सौदे होते म्हणून आज ही गाडी आलेली आहे. सकाळी सकाळी गाडी उतरली आहे. आता दोन अडीच तास फक्त शेळ्या सरलेल्या आहेत. आम्ही तुम्हाला दाखवतोय क्वालिटी वगैरे बघा तुम्ही.
आकाश दादा टॉप क्वालिटी मध्ये एकदम एकच नंबर.
हां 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 हे बघा, असे घ्या. हे बघा, बघा मित्रांनो चमक बघा, हे पण बघा, हे बघा एकशे बडकर आहे की मित्रांनो. बघा शेळ्या बघा, घागरी पावर बघा मित्रांनो, खाली खूप लागायची शेळी बरं, खूप लागणार, जबरदस्त भरतील या शेळ्या बघा या. अजून घेतील त्या आठ आठ दहा दिवस खतरनाक भरतील त्या अजून. बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळ्या आहेत. परत इकडे बघा, पहिलं आणि एक तिसरं, ही पहिल्या हातातली, ही तिसऱ्या हातातली बघा, ही सुटली.
आकाश दादा ही पहिलेच वेतात आहे बघा म्हैस.
हे बघा, हिला राहू द्या.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हे बघा,
येऊ तिकडे येऊ.
हे बघा मित्रांनो,
टॉप क्वालिटी मध्ये एकदम पहिलेच वेत आहे आकाश दादा.
ही पहिल्या हातातली पाट आहे मित्रांनो. माप बघा, हे बघा चार दात, हे बघा चार दात आहे.
दोन दात चार दात करत.
हे बघा, आणा इकडे अजून.
बघा जोडा.
आणि हा जोडा बघा मित्रांनो, या लय बनायचे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाठी या. पहिल्या पहिल्या वेतातल्या पाठी जबरदस्त वेतामध्ये, पहिल्या वेतामध्ये जबरदस्त क्वालिटी बघा,
राहू दे, उभी राहू दे.
एकच नंबर.
एक नंबर पाठी मित्रांनो.
एकच नंबर एकदम.
जोडा एक नंबर, लय वाढायच्या तिसऱ्या वेतामध्ये असे बनतील ना त्या, काहीतरी हातात सापडणार.
तिच्या आईपेक्षा जास्त वाढतील त्या, तिच्या आईपेक्षा वाढतील.
हो, जास्त वाढतील.
सशाचे बच्चे आकाश दादा ते.
हा, हे बघा ही वस्तू.
सोन्याच्या ए ए सांभाळून सांभाळून सांभाळून.
थांबा थांबा, तुमचा फोटो घेतो मी. हे बघा, इकडे बघा, बघा मित्रांनो क्वालिटी एक नंबर, शिक्का एकच नंबर आहे. हे बघा काय क्वालिटी पाठीची.
एकच नंबर नाद खोळा वस्तू.
हो शेट,
हो, त्यांचा फोटो का?
चार जाते.
हे बघा,
ही दोन असेल हो, एवढी सारखं चार चार.
नाही चार चार असतील. चार चार. या बघा,
काढ फोटो काढ.
काढला काढला. हे बघा मित्रांनो क्वालिटी लय वाढायचं माप आहे मित्रांनो, काहीतरी मा वाढणार माप, खतरनाक वाढेल. हे बघा मित्रांनो, हिला म्हणतात
ओरिजिनल काठवाड.
ओरिजिनल काठवाड.
हा, नाद करते का यावाच लागतं याला म्हणतात.
हे बघा, मधी आई आहे आणि इकून तिकून दोघी तिच्या पाठी आहेत आणि दोघी पाठी पहिल्या वेतामध्ये.
पाठी. हो,
हा हा आणि ही तिसऱ्या वेतामध्ये असणार आहे.
पहिला होता म्हणजे आलतू फालतू काम नाही. हा,
क्वालिटी बघा, जबरदस्त माप आहे मित्रांनो.
घोडा म्हणतात त्याला, घोडा.
पहिल्या वेतामध्ये बघा ही पाठ एवढी खतरनाक बनलेली, ही पाठ बनलेली, तर विचार करा ज्यावेळी तिच्या आईच्या लेवलला येतील तिसऱ्या वेतामध्ये, तर ते तिच्या आईला पण झाकतील.
मद्रासी बच्चे आकाश दादा.
एवढी जबरदस्त क्वालिटी मित्रांनो मेंटेन केलेली आहे. हिला म्हणतात, जे म्हणतात ना खानदान, ओरिजिनल खानदान हिला म्हणतात. आता तिच्या लेखी बघा सेम तिच्यासारख्या बनणार आहेत. तर मी म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की घेताना जर तुम्ही शेळ्या घेताय तर घेताना शेळ्या तुम्ही क्वालिटीचे घ्या, जेणेकरून तुमच्यापाशी जे तिची जे पुढची पिढी असणार ती चांगली जाईल असं. हे बघा आता हिची हिची क्वालिटी बघा तुम्ही, हे बघा क्वालिटी बघा हिची वाली, तिच्या दोघी या पाठी आहेत बघा, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो.
जबरदस्त एकदम.
मला माहित नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते, पण समोर जेव्हा मी पाहतोय क्वालिटी तर खतरनाक क्वालिटी मित्रांनो. ही शेळी आहे आणि तिच्या आणि या, याच घरच्या अजून दुसऱ्या पण शेळ्या आहे का आपल्यापाशी?
आहे आहे दुसरे बी त्या दोन दाखवले व्हिडिओ मध्ये धावून, त्या दोन बी पाच पाच त्या.
दुसऱ्या पण आहेत ना? हो हो अच्छा. तर मित्रांनो तो मोठा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली लिंक आहे या व्हिडिओच्या, तो पण तुम्ही बघू शकतात.
हो, पाच
क्वालिटी एकच नंबर आहे.
एकदम वस्तू.
हो, हे बघा मित्रांनो, ही क्वालिटी एकाच घरची क्वालिटी आहे. याच्यामध्ये हां या दोघी मायलेकीत का?
पाचच्या पाचशे आहे का त्या तिघी मायले की नाही? तिघी मायले की.
या तिघी मायलेकीत. ही त्यांची आई आहे, ह्या दोन तिच्या पाठीत.
हो,
त्याच्या ही याची आई आहे बरोबर, ही त्याच्यासोबत आलेली.
ही याची आई आहे.
बघू शकता तुम्ही क्वालिटी एका घरच्या शेळ्या. विचार करा त्या शेळी पालकांनी कसे मेंटेन केलं बघा, क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी मेंटेन केलेली तुम्ही बघू शकता एका घरच्या शेळ्या या.
पन्नास शेळी म्हणून घेतल्या आकाश दादा आपण या शेळ्या पाच शेळ्या फक्त.
ह्या का पाच शेळ्या.
हो, फक्त तो टाइम रात्रीचा होता, त्यामुळे आपण त्या व्हिडिओ काढला गेला नाही.
हां बरोबर.
असा विषय.
मित्रांनो, गाडी ही अचानक आलेली असं धरून चला तुम्ही. हे बघा, पहिल्या हातातली पाठ आहे, हिची हिची पाठ आहे या दोघी मायलेकीत.
एकच नंबर वस्तू आहे सगळ्या.
त्याच्यानंतर तुम्हाला इकडे बघायला भेटेल ही एक तिसऱ्या हातातली हिच्या दोघी या मायलेकीत. बघा आता ही गाभण आहे, गाभण आहे नी तिसऱ्या हाता- तिसऱ्या हातामध्ये गाभण, पाठी पण गाभण लागल्या त्यांच्या.
गाभण गाभण सगळे गाभ नाही, पाचही गाभ नाही, पाठी बी गाभ नाही.
सगळे गाब नाही,
हो, हे बघा,
हो
पाचशे पाचशे गाब नाही.
हे बघा, तुमच्या लक्षात तुमच्या गाभण लगेच समजते.
हो,
हे बघा इकडे बघा, पहिल्या हातातली पाठ इकडे बघा, लगेच समजून जाईल गाभण. क्वालिटी एक नंबर आहे. चालतं सोडा, असं सोडा माझ्याकडे.
एकच नंबर वस्तू आहे.
बघा क्वालिटी बघा.
याला म्हणते घोड्याचे बच्चे.
हे बघा, एवढ्या शेळ्या आहेत विक्रीसाठी, लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो, आता या दुधाच्या शेळ्या बांधल्या आहेत, ज्या जनलेल्या शेळ्या आहेत. हे बघा बाबा भाऊ, किती किती पिल्ले यांच्या खाली?
दोन दोन पिल्ले.
प्रत्येकी दोन दोन पिल्ले.
आता हिला तीन आहे, काही जण
ही ही आता जनली हिला घरी गेले, तीन बच्चे दिले हिनं.
हिला तीन पिल्ले मित्रांनो. ही लाल आहे ना, हिला तीन पिल्ले. ही चालू जनलेली आहे, अजून लागायची बाकी, सुटायची बाकी. हे बघा, बाकी प्रत्येकी दोन दोन पिल्लेच. हे बघा सगळ्या जनल्या. काय बघू द्या थोड्या. हे बघा, हम्म, हे बघा मित्रांनो, इकडची इकडची इकडची. हां ठीक आहे, चला. हे बघा, ल खूप लागायची ती, भरेल ती.
पुढे काढून टाकलं पाठ.
हम्म, हे बघा, हे पण बघा पहिल्या हातातली.
पहिल्या वेताची
हा, हे पण बघा, हे पण पहिल्या हातामध्ये बघा, फुल कडक झाली ती.
पॉवरफुल दुधाच्या बकऱ्या ते
हो, आता प्रवासामध्ये आल्या त्या आज, आज थकव्यामध्ये होत्या, लागतील त्या अजून. या बघा,
पाटा घ्या का.
बरोबर.
हिला दोन बच्चे आता जनली, दोन बच्चे
हे आता झाली. हां, ते तिथं बच्चे तिच्यावाले. हे बघा, तिकडे दोन बच्चे तिच्यावाले मित्रांनो.
आताच जनली.
हो, हे बघा,
युपा
बच्चे दुपारी पाडले बकऱ्यांना आरे दिसत नाही.
बरोबर. हे बघा,
चालू जे माल असल्यामुळे आता जरा बच्चे पाजून घेतले आपण तीनला.
बरोबर बरोबर.
हा, बच्चे घरी पाठवून दिले आता.
हो, चला सोडा. टोटल बारा शेळ्या या.
बारा बारा
थोडं बाहेर बघतो, चालले अशा थोडं थोडं.
हे बघा, सोडा. हे बघा मित्रांनो, माप वगैरे बघा. हे बघा माप.
एकदम लंब लचक माप आहे आकाश दादा.
हो, उंच पूर्ण बघा, मोठ्या शेळ्या, मोठ्या मापाच्या. हे आपण बघा, बघा या शेळ्या बघा, पाठी बघा या पहिल्या हातातल्या पाठी बघा, केवढं माप आहे पहिल्या हातामध्ये. हे पण बघा, पहिल्या हातामध्ये केवढं मोठं, केवढं माप आहे बघा पहिल्या हातामध्ये, एकच नंबर क्वालिटी.
हे बघा, पहिल्या वेळाची एकच नंबर.
ही बघा, ही पण, हे बघा केवढं माप आहे बघा.
गुच्ची दाखड वाटतं.
बघा, हे बघा शेळ्या. हे बघा, पहिल्या होतातली पण. हा मेंढा विक्री का?
मेंढा विक्री, मेंढी विक्री.
नाही, मेंढा मेंढा ते घे देवी ना साहेब.
हे दोघी विक्री मित्रांनो. बघा मेंढा मेंढी. हे बघ.
दोन ना तरी.
मेंढी दोनच जाते.
मेंढी तिकडची. हा दोन दाते. हा गेट हा
अभि दोनच जाते आका दादा.
करतोय वाटतं पाळले. हो, हे बघा दोन दाते. बरोबर.
हो, कवळा एकदम
हो,
लावर.
चालू गाडी झाली. हा बाकी विकल्या का?
हो,
हे दोन दाते बघा.
मस्त लावर.
बरोबर. बघा मित्रांनो, खाली पावारीचं
एकच नंबर पावर तेवढी दाखवा. हे बघ आका दादा, या पाठी गाब नाही.
पाटी पण आहे का? फडकर का गाब नाहीत? गाबना पाटीच.
चारी पाच दाखवा.
हे बघा पाटी गाबणी मित्रांनो. हे बघा गाबणी पाटी.
पाठी गाब नाही,
हो,
ते सापडत नाही. एकच नंबर आहे बा, लागतील एकच घरचे.
हे बघा हे दस समाव दस समाव पाहायला दस लागतील ना, मला लागलं पाहिजे दस.
हे बघ आका दादा, एकदम सुपर.
हम्म हे बघा, ही जनली का गाभण आहे?
अरे गाभण आहे, गाभण.
गाभण.
ही बी गाभण आहे. हे बघ,
हे बघा कसे लागले गड्डे बघा मित्रांनो.
पहिल्या पहिल्या मध्ये एकदम सुपर आहे.
हो
सात आठ आहे ते बी असं.
बरोबर.
हो.
हे बघा मित्रांनो, बच्चांची क्वालिटी बघा. बच्चे देखील चारा खाणारे पिल्ले विक्रीसाठी आहेत. तुम्ही शेळींना दोन दोन पिल्ले लावून देखील घेऊ शकतात किंवा मग तुम्हाला फक्त पिल्ले घ्यायचे असेल तुम्ही पिल्ले पण खरेदी करू शकतात. तुम्हाला यांना दूध देखील पाजावं लागतील किंवा चारा चारा पण खाणार आहेत, पण सोबत दूध पाजले तर अजून चांगली क्वालिटी करतील ते. बघू शकता तुम्ही बच्चांची क्वालिटी वगैरे. एकच नंबर क्वालिटी पिल्ले सगळे. हे बघा, सगळे कापसाचा चारा खाते. कापसाचा चारा असतो बघा, थोडा जाड असतो पत्ती वगैरे, तरी पण बघा चांगल्या प्रकारे खाता येते. तुम्ही पाहू शकता शिंगी वगैरे आलेली, म्हणजे महिन्याच्या वरचे बच्चे मित्रांनो हे. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोठ्या शेळ्या पिल्ले घेण्यासाठी. फडकर पाठी आहेत, गाबणी पाठी आहेत, त्याच्यानंतर दुधाच्या शेळ्या आहे, गाबणी शेळ्या आहेत. हे बघा पिल्ल्यांची क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी पिल्ले आहेत. हे बघा.